Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
गरीब लोकांकडे जेव्हा पैसे नसतात त्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नागरिक येतात.
कारण पहिला असं होतं की कोण कुठं बी पार्किंग करत होतं, काय बी कसं बी गाड्या लावत होते, पण पहिल्यापेक्षा आता बरं आहे.
ॲडमिट
ये पाँव की मजबूरी है उनकी.
अच्छा,
लाकर 4 दिन में एडमिट कर उनको 4 दिन के अंदर ना एक सलाइन चली ना गोली लाकर दिए उन्होंने. गोली दे रहे थे बस आप फेंक रहे ले लाकर.
कौन फेंक रहे?
ये डॉक्टर साहब लोग फेंक रहे हैं, कुछ मतलब ही नहीं कर रहे, कुछ ना कौन देख रहे ना कौन आ रहे ना कुछ पूछ रहे ना कुछ कर रहे.
आप रहने वाले किधर हैं?
मैं सिद्धेश्वरी गांधीनगर नवी जिंदगी चौक.
शहर सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही नागरिकांचा इलाज होत असते तर काही नागरिकांचा इलाज होत नसतं. काही नागरिकांचे हाल होत आहेत तर काही नागरिकांचे उपचार होत आहेत. तर हे सिव्हिल हॉस्पिटल जे आहे हे गरजू लोकांसाठी आहे. कारण साहजिक आहे की जे पैसेवाला आहे ते इथं येऊन इलाज तर करणार नाही. हालती जे असतात खराब तसले व्यक्ती तिथं ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन इलाज करणार. तर असल्या व्यक्तीला जर इलाज मिळत नसेल तर हे सिव्हिल हॉस्पिटल म्हणणं चुकीचं वाटेल. नागरिकामध्ये असं वाटेल की हे सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, खाजगी हॉस्पिटल आहे.
तकरार तो कर रहे तो हो रहा नहीं. फिर कल बड़े सर बात करें, मैडम बात करें, जब वो हाँ वो.
आता पुन्हा म्हणतात दुसरी टाके घालावं लागतात असं म्हणून आम्हाला आता शनिवारी म्हणाले, शनिवारी विचारलं की सोमवारी म्हटलं, आता म्हणतात बुधवारी म्हणाले, बुधवारी, आता पुन्हा शनिवारी म्हणतात. असं टाळाटाळ करत पेशंटचे व्यवस्था होत नाही आणि त्यांचे देखरेख व्यवस्थित होत नाही. आणि अगोदरच्या पेशंटला डॉक्टर लोकांनी, नर्स लोकांनी येऊन चौकशी करत नाहीत आणि जे नंतर आलेले आहेत त्या पेशंटला लगेच चांगले इंजेक्शन, गोळ्या वगैरे देऊन त्याला 3-4 दिवसातच पाठवतात आणि अगोदर 15-20 दिवसाच्या लोकांना ते तिथंच लोळवत राहतात आणि त्या पेशंटचे हाल फार होत आहे.
लोकांचे हाल होत आहे इथं. काही लोक म्हणतात की हे सिव्हिल हॉस्पिटल गरीब लोकांचं नाही आहे.
आणि दुसरी गोष्ट,
कुठलाही वशिला इथे लागला की काम होत असतं असंही नागरिक म्हणतात. तर कोणी मिस्त्री अस्तरी कोणी येऊन इथं वशिला लावला की कुणाचा बापाचं नसतं या hospital, सिव्हिल हॉस्पिटल.
जय हिंद. मी Vishwa 24 न्यूजनं पत्रकार दाऊद मुल्ला, शहर सोलापूर. मी आता सध्या इथं आलेलो आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा एक गरीब लोकांकडे जेव्हा पैसे नसतात त्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नागरिक येतात. तर ह्या नागरिकाला ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीने उपचार होत आहे, ट्रीटमेंट काय पद्धतीने होत असतं आहे, तर हे आपण आज डायरेक्टली नागरिकासोबत आपण आज संवाद साधणार आहोत की काय हिशोबाने नागरिकाला इथं इलाज होत आहे किंवा त्यांची देखरेख कसं होती याबद्दल आपण नागरिकांशी बोलणार आहे. तर आपण इथं नागरिकशी संवाद साधणार. सर, आपलं नाव?
माझं नाव आनंद क्षीरसागर, राहायला न्यू बुधवारपेठ.
बरं. हां, आपल्या सिव्हिलमध्ये कोण आहे पेशंट?
माझी सिस्टर आहे, प्रेग्नंट आहे.
बरं. हां, तर इथं इलाज कसं होत आहे सिव्हिल?
व्यवस्थित आहे.
हां,
डॉक्टर लोक, नर्स लोक चांगला सपोर्ट देतात पेशंटला, बघतात, करतात. चांगलं डेव्हलप झाले, पार्किंगची सुविधा बदललेली आहे. लोक नागरिक चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत आता सध्या.
बरं.
कारण पहिला असं होतं की कोण कुठं बी पार्किंग करत होतं, काय बी कसं बी गाड्या लावत होते, पण पहिल्यापेक्षा आता बरं आहे, व्यवस्थित आहे.
तकलीफ नहीं कर रहे।
सर, आपला काय प्रॉब्लेम?
लाखों चार, हाँ अभी लाकर हम 4 दिन वहाँ लाकर 4 दिन वहाँ, 4 दिन डॉक्टर साहब नहीं आ रहे, कुछ नहीं।
क्या? हाँ,
वहाँ लेकर गए तो उन्हें क्या बोलते मालूम है कि खून लेकर जा रहे 4 दिन से, रिपोर्ट का कुछ कर रहे हैं। वहाँ पूछने गए तो क्या बोलते कि मालूम है क्या तुम्हारा डॉक्टर कौन है, उसके पास लेकर जाओ। मैडम बोलते कि तुम्हारा डॉक्टर कहाँ है, वहाँ पर लेकर जाओ। क्यों हमको तकलीफ दे रहे भाई तुम, क्या अच्छा लग रहा है क्या बोलो देखिए ये बताओ। हाँ गोली नहीं, गोली चाहिए क्या, सलाह नहीं ना, गोली नहीं है।
क्या क्या प्रॉब्लम है आपके?
एक हाँ अम्मी, हमारे अम्मी ही है, हुसैन भी कासिम पठान मेरा नाम, मैं हुसैन भी कासिम पठान मेरा नाम है।
माँ है क्या ये?
तो उनका अम्मी हमारे इतनी तकलीफ उनको होने लगी, अम्मी की वजह से यहाँ लेकर इतनी तकलीफ उन्होंने कर रहे हैं उनको अभी तक।
क्या किस वजह से एडमिट कर?
ये पाँव की मजबूरी है उनकी।
अच्छा
हाँ, लाकर 4 दिन में एडमिट करके उनको 4 दिन के अंदर ना एक सलाइन चली ना गोली ला कर दिए उन्होंने, गोली दे रहे थे बस आप फेंक रहे ले लाकर।
अच्छा अच्छा, कौन फेंक रहे?
ये डॉक्टर साहब लोग फेंक रहे हैं, कुछ मतलब ही नहीं कर रहे, कुछ ना कौन देख रहे ना कौन आ रहे ना कुछ पूछ रहे ना कुछ कर रहे भी नहीं।
इधर आप रहने वाले किधर हैं?
मैं सिद्धेश्वरी गांधीनगर नवी जिंदगी चौक।
अच्छा, तो अभी 4 दिन हुआ क्या?
हाँ 4 दिन वहाँ लाकर इनको मैं
अच्छा, क्या क्या स्टेटमेंट करे?
कुछ भी नहीं करे, खाली खाली 4 बार खून और पेशाब लेके देखो काट कर
अभी तक ट्रीटमेंट के लिए गोली इंजेक्शन वगैरह कुछ औषध कुछ है?
गोली ला कर दिए हो खाली, लेकिन इंजेक्शन नहीं दिया। इंजेक्शन हमारा खून लेकर गया, खून पेशाब 4 दिन से उन्होंने आकर।
अच्छा, फिर उसका रिपोर्ट वगैरह कुछ?
नहीं नहीं कुछ नहीं आया, कुछ नहीं आया, मैं खुद लेकर जा रहा हूँ अभी उनको यहाँ से।
अब आप घर के घर?
हाँ हमारा अम्मी मैं घर पे लेके जा रहा हूँ उनको।
अच्छा, तो अभी इधर इलाज नहीं कर रहे?
नहीं क्या कर सकते, कुछ पूछ रहे थे तो इलाज करने का मतलब ही क्या है साहब? ये ना पूछ रहे भी नहीं, कुछ देख रहे नहीं तो इलाज करने का मतलब भी क्या है? कुछ तो भीख भीख में उनके कहा तो हम दवाखाने में डालेंगे, कहा तो हम दवाखाने में डालेंगे हमारे हम। हाँ।
सॉरी. पत्ता आहे शहर सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही नागरिकांचा इलाज होत असते तर काही नागरिकांचा इलाज होत नसतं आहे. तर याबद्दल मी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबाला हे विनंती करतो की आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लक्ष द्यावं. काही नागरिकांचे हाल होत आहेत तर काही नागरिकांचे उपचार होत आहेत. तर हे सिव्हिल हॉस्पिटल जे आहे हे गरजू लोकांसाठी आहे. कारण साहजिक आहे की जे पैसेवाला आहे ते इथं येऊन इलाज तर करणार नाही. जे पैसेचे जे आपल्या हालती जे असतात खराब तसले व्यक्ती जिथं ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन इलाज करणार. तर असल्या व्यक्तीला जर इलाज मिळत नसेल तर हे सिव्हिल हॉस्पिटल म्हणणं चुकीचं वाटेल. नागरिकामध्ये असं वाटेल की हे सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, खाजगी हॉस्पिटल आहे, असं नागरिकाचं म्हणण्यामध्ये
जनवरी 17 को अपनी औरत का सीजर करें ना, फिर वाइफ का सीजर करें, 4 दिन बाद उनके टाके खोले ना, टाके खुले तो पूरे खुले से अभी तक।
तुम्हारी वाइफ का क्या?
आज को 16 दिन हुआ टाके खुले।
किस वजह से एडमिट करे थे आप आपकी वाइफ को?
सीजर डिलीवरी वाले गए मैं, डिलीवरी करते करते फिर सीजर हुआ, सीजर हुआ अच्छी बात है, पर वो टाके खोले ना पूरे, टाके खोलने फिर औरत को तकलीफ और बहुत तकरार तो कर रहे तो हो रहा नहीं।
हाँ हाँ
फिर कल बड़े सर बात करें, मैडम बात करें, जब वो हाँ वो फिर अभी कल टाके डालते बोले ना।
तो अभी कितने दिन हुआ तुम्हारे वाइफ को?
आज को आपको 16 दिन अपन 16 दिन हुआ
16 दिन। तो 16 दिन में आपको किस तरीके से ट्रीटमेंट किया जा रहा है?
हो रहा। अभी अपन तकरार करने जब अच्छा हो रहा, अभी अब तक तो ऐसा था वो किड़कोड़ा, तो अपन को ये नहीं देख रहे, इंटरेस्ट नहीं दे रहे थे ज़्यादा उन्होंने।
हाँ
अभी 2-4 दिन जरा देख रहे, अंडे वो लाग दे रहे उन्होंने कर रहे, फिर कल भी ऑपरेशन भी होने वाला है।
अच्छा,
और क्या नहीं, दो एक आप पूछा अभी 8 दिन बाद डिस्चार्ज देते करो।
आपका नाम क्या?
सद्दाम शेख,
सद्दाम सिंह। आपकी वाइफ का नाम?
यास्मीन शेख।
अच्छा, तो अभी जो डिलीवरी हुई है वो बच्चा कैसा अच्छा है?
बच्चा अच्छा, माँ भी अच्छे है, पर उसी वो टाकी उसी जरा अपन रोके ले यहाँ।
अच्छा, तो थोड़ा सा दुर्लक्ष हो रहा है डॉक्टर लोगों की तरफ।
हो रहा हो रहा हो रहा हो रहा, 2 दिनों हो रहा, 2-4 दिनों।
आपका नाम चाचा?
हा जगताप.
जगताप. काय तर तुम्ही अक्कलकोट तालुक्याचा आहे का?
हां, अक्कलकोट तालुका. हा, अक्कलकोट तालुक्यात सुनाला आणलेला आहे.
मग इथं कोणाला आणलं? कोणाला आणलं?
20 तारखेला ॲडमिट केली. 20 तारखेला ॲडमिट केल्यानंतर आणल्या 20 तारखेला दुसऱ्या दिवशी सकाळी डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी आणि सिझर केलं. सिझर केल्यानंतर त्या मुलाला आज एशीमध्ये ठेवलं. एशीमध्ये ठेवल्यानंतर 3-4 दिवसांनी ते मुलगा कसा आहे म्हणून आम्ही विचारलं तर चांगला आहे, चांगला आहे म्हणून चौथ्या दिवशी पुन्हा विचारलं तर मुलगा एस्कॉर्ट झाला म्हणून सांगितलं. आम्ही त्या संदर्भात मॅडमला नर्सला विचारलं, नाही ते डोक्यामध्ये पाणी भरलेलं आहे, त्यांच्या ते दम खालचा श्वास खाली वर होतो, तर मुलग्याचा 20% गॅरंटी आहे, ते का वाचू शकत नाही. म्हटल्यानंतर मग आता काय करायचं मॅडम म्हटल्यानंतर त्याने म्हटलं आम्ही एशीमध्ये ठेवलं, आता तुमच्या नशीब आमचा हात गुण म्हणाले. मग तरी देखील माहीत झाल्यानंतर त्या पेशंटचं सिझर झाल्यानंतर त्याच्या योग्य व्यवस्था होत नाही. विचारायला गेलं की ते रस्त्यातील ते सिक्युरिटी लोक डबा वगैरे घेऊन मध्ये सोडायचे नाही. आम्ही आत गेल्यानंतर डॉक्टर बाहेर जातात आणि आम्ही बाहेर गेले की डॉक्टर आत जातात. डॉक्टरला विचारण्यासंदर्भात आम्हाला परवानगी अजिबात मिळाली नाही, म्हणून त्या पेशंटची व्यवस्था होत नाही, दुर्लक्ष करत आहेत डॉक्टर लोकांनी.
मग तुम्ही त्यांना सांगितलं ना की की बाबा आमच्या पेशंटला तुम्ही देखरेख करा, ट्रीटमेंट करा.
हो. तुमचा काय हा बोलल्यानंतर डॉक्टर म्हणतात ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही काय पेशंटला काय व्यवस्थित ठेवलं आहे, तुम्ही काय विचारू नका असं म्हणतात.
बरं, मग तुम्ही इथं हॉस्पिटलमध्ये जेव्हा आला तर तुम्हाला कसं वाटतं की सिव्हिल हॉस्पिटल ह्या गरीब लोकांचं सिव्हिल हॉस्पिटल आहे का नाही?
नाही, गरीब लोकांचा hospital नाही आहे.
हां.
जे गरीब लोकांचं ट्रीटमेंट वेळेत होत नाही आणि सिव्हिल सर्जन डॉक्टरनी पेशंटला की बाबा खालच्या हाताखालचे डॉक्टर शिकाऊ आहेत, शिकाऊ असल्याने कारण त्या डॉक्टरांना नाही त्या पेशंटचा सिव्हिल सर्जनने बाबा ह्या पेशंटचं कसं आहे प्रत्येक वार्डातून चौकशी करत नाहीत आणि त्यांना म्हणतात की बाबा तुम्ही कसं काय गोळी औषध इंजेक्शन कुठल्याही पेशंटला विचारू शकत नाहीत. फक्त सकाळी केव्हा येतात केव्हा जातात आम्हाला माहिती नाही आणि आल्यानंतर गेले की बेपत्ताच. आम्ही बाहेर 5 वाजता आम्हाला बाहेर काढतात, त्याने आत जातात. ह्या संदर्भात पेशंटचे योग्य सेवा होत नाही आणि त्यांचे योग्य गोळी औषध इंजेक्शन होत नाही. आणि टाक्या काढलेलं आता बघा, अगोदर म्हणलं शनिवारी करू टाके, पुन्हा दुसरी टाके घालावते, कच्चा आहे म्हणून एकच कच्ची टाकी होती म्हणतात, मग पूर्ण टाकी काढलेली आहे त्याने. मग पूर्ण टाकी का काढला म्हणून विचारणार नाही, ते एक टाकीमुळं पूर्ण संपूर्ण टाकी काढावंच लागतं. त्यामुळं त्यांना आता पुन्हा म्हणतात दुसरी टाकी घालावं लागतात असं म्हणून आम्हाला आता शनिवारी म्हणाले, शनिवारी विचारलं की सोमवारी म्हटलं, आता म्हणतात बुधवारी म्हणाले, बुधवारी आता पुन्हा शनिवारी म्हणतात. असं टाळाटाळ करत पेशंटचे व्यवस्था होत नाही आणि त्यांचे देखरेख व्यवस्थित होत नाही.
बरं, मग किती दिवस झाला आता आपलं पेशंट?
आम्ही 20 तारखेला आलेलो आहे. आज 20 ते म्हणजे 12-13 दिवस झाले पेशंटकडे दुर्लक्ष करतायत.
बरं, ठीक आहे. मग मामा किंवा सिस्टर ह्यांना तुम्ही सांगितलं तर त्यांचं उत्तर काय?
अहो सिस्टर ते बोलू देत नाहीत, तुम्ही काय विचारायचं नाही, आमचं आम्ही आम्ही आमचं आम्ही करू, तुम्ही बाहेर पहिला चला. अरे म्हणलं आम्ही पेशंटचे नातेवाईक आहे, आम्ही त्यांना विचारपूस करण्यासाठी मॅडम आम्ही कुणाला विचारायचं नाही, नाही आम्हाला काय विचारायचं नाही म्हणून आम्हाला बाहेर त्या ते काय रक्षक काय होते सिक्युरिटी गार्डाला आम्हाला बाहेर हकलतात.
तर आपण इथं नागरिकांशी संवाद साधलेला आहे. तर असं नागरिकांचं म्हणणं आहे की गरीब लोकांचं सिव्हिल हॉस्पिटल नाही.
नाही आहे.
तर मी परत एकदा विनंती करतो महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांना की प्लीज आपण या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लक्ष द्या. अनेक लोकांचे हाल होत आहे इथं. काही लोक म्हणतात की हे सिव्हिल हॉस्पिटल गरीब लोकांचं नाही आहे.
आणि दुसरी गोष्ट,
कुठलाही वशिला इथं लागला की काम होत असते असंही नागरिक म्हणतात. तर कोणी मिस्त्री अस्तरी कोणी येऊन इथं वशिला लावला की की कोणाचा बापाचं नसतं या hospital. सिव्हिल हॉस्पिटल हा जो आहे गरीब लोकांचा सिव्हिल हॉस्पिटल आहे. साहजिकशी गोष्ट आहे की कोण पैशावाला असलं तर ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येऊन आपलं इलाज करणार नाही. पैसा ज्या व्यक्तीकडे पैसा असतो ते व्यक्ती कुठं कोणीही सिव्हिल हॉस्पिटलला येणार नाही.
आपल्या आपल्या खाजगी हॉस्पिटलमध्ये जाणार, तर हे गरीब लोकांचं काय होणार? हे असं महानगरपालिकाच्या आयुक्त साहेबांचं कुठं तर मला दुर्लक्ष वाटतं आहे. मी परत एकदा विश्व 24च्या माध्यमातून हे विनंती करतो की आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लक्ष द्यावं.
आणि अगोदरच्या पेशंटला डॉक्टर लोकांनी, नर्स लोकांनी येऊन चौकशी करत नाहीत आणि जे नंतर आलेले आहेत त्या पेशंटला लगेच चांगले इंजेक्शन, गोळ्या वगैरे देऊन त्याला 3-4 दिवसातच पाठवतात आणि अगोदर 15-20 दिवसाच्या लोकांना ते तिथंच लोळवत राहतात आणि त्या पेशंटचे हाल फार होत आहे. हे आमचे त्यांच्याबद्दल आमचे एक सांगणं आहे. व्यवस्थित त्यांची देखभाल होऊ शकत नाही त्या शासकीय दवाखान्यामध्ये.
तर आपण इथं नागरिकांशी संवाद साधलेला आहे. तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही लोकांचे हाल होत आहेत. मी परत एकदा महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबाला हे विनंती करतो की काही ठिकाणी गेट बंद करण्यात आलेलं आहे, तर काही लोकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे. गेट दोन बंद आहेत, एकीकडनं यायचं आहे, दुसरीकडनं जायचं. मग जर काही औषध आणायचं असेल तर इथपर्यंत ते तिथपर्यंत जावं लागतं आहे लांब. तर ह्यासाठी स्वतः जे आपले डीन साहेब आहेत ह्याच्यावर विचार करावे. गरीब लोकांकडे जेव्हा पैसे नसतात त्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नागरिक येतात.
कारण पहिला असं होतं की कोण कुठं बी पार्किंग करत होतं, काय बी कसं बी गाड्या लावत होते, पण पहिल्यापेक्षा आता बरं आहे.
ये पाँव की मजबूरी है उनकी. हाँ, लाकर 4 दिन में एडमिट कर उनको 4 दिन के अंदर ना एक सलाइन चली ना गोली लाकर दिए उन्होंने. गोली दे रहे थे बस आप फेंक रहे ले लाकर.
अच्छा, कौन फेंक रहे?
ये डॉक्टर साहब लोग फेंक रहे हैं, कुछ मतलब ही नहीं कर रहे, कुछ ना कौन देख रहे ना कौन आ रहे ना कुछ पूछ रहे ना कुछ कर रहे.
आप रहने वाले किधर हैं?
मैं सिद्धेश्वरी गांधीनगर नवी जिंदगी चौक.
शहर सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही नागरिकांचा इलाज होत असते तर काही नागरिकांचा इलाज होत नसते. काही नागरिकांचे हाल होत आहेत तर काही नागरिकांचे उपचार होत आहेत. तर हे सिव्हिल हॉस्पिटल जे आहे हे गरजू लोकांसाठी आहे. कारण साहजिक आहे की जे पैसेवाला आहेत ते इथं येऊन इलाज तर करणार नाही. हालती जे असतात खराब तसले व्यक्ती तिथं ह्या हॉस्पिटलमध्ये येऊन इलाज करणार. तर असल्या व्यक्तीला जर इलाज मिळत नसेल तर हे सिव्हिल हॉस्पिटल म्हणणं चुकीचं वाटेल. नागरिकामध्ये असं वाटेल की हे सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, खाजगी हॉस्पिटल आहे.
तकरार तो कर रहे तो हो रहा नहीं। फिर कल बड़े सर बात करें, मैडम बात करें, जब वो हाँ वो।
आता पुन्हा म्हणतात दुसरी टाके घालावं लागतात असं म्हणून आम्हाला आता शनिवारी म्हणाले, शनिवारी विचारलं की सोमवारी म्हटलं, आता म्हणतात बुधवारी म्हणाले, बुधवारी, आता पुन्हा शनिवारी म्हणतात. असं टाळाटाळ करत पेशंटचे व्यवस्था होत नाही आणि त्यांचे देखरेख व्यवस्थित होत नाही. आणि अगोदरच्या पेशंटला डॉक्टर लोकांनी, नर्स लोकांनी येऊन चौकशी करत नाहीत आणि जे नंतर आलेले आहेत त्या पेशंटला लगेच चांगले इंजेक्शन, गोळ्या वगैरे देऊन त्याला 3-4 दिवसातच पाठवतात आणि अगोदर 15-20 दिवसाच्या लोकांना ते तिथंच लोळवत राहतात आणि त्या पेशंटचे हाल फार होत आहे.
लोकांचे हाल होत आहे इथं. काही लोक म्हणतात की हे सिव्हिल हॉस्पिटल गरीब लोकांचं नाही.
आणि दुसरी गोष्ट,
कुठलाही वशिला इथे लागला की काम होत असतं असंही नागरिक म्हणतात. तर कोणी मिस्त्री अस्तरी कोणी येऊन येतं वशिला लावला की की कुणाचा बापाचं नसतं या hospital, सिव्हिल हॉस्पिटल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.